Hi everyone, welcome back to my YouTube channel. तर आज आपण झटपट अशी रेसिपी करणार आहोत नाश्त्यासाठी. तर ती रेसिपी आपण पोहे आणि बटाटा यापासून अशी कुरकुरीत भजी करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी पोहे स्वच्छ धुवून घेत आहे. त्यानंतर पोह्यांमध्ये मी थोडेसे पाणी ॲड केले आणि आपल्याला हे पोहे दहा मिनिट भिजून घ्यायचे आहे. तर इथे दहा मिनिट पोहे भिजून झालेले आहे, तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. यामध्ये बटाटा ॲड करणार आहोत. तर बटाटा इथे मी साल काढून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला. याची बारीक अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घेतली. आता यामध्ये आपल्याला मैदा ॲड करायचा आहे. आता ही पेस्ट आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊ आणि त्यामध्ये मैदा ॲड केला. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जेव्हा पोहे आणि आलू टाकला होता तेव्हाच मी थोडीशी कोथिंबीर टाकली होती. ॲक्च्युली ते व्हिडिओमध्ये काढायचं विसरले. त्यानंतर इथे मी मिरची टाकली कापून आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली, जिरं टाकलं, हळद, लाल तिखट आणि कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर मी थोडेच टाकले आहे, म्हणजे मैदा मी थोडा जास्त घेतला होता. कॉर्नफ्लॉवर ऑप्शनल आहे, मैदा असेल तरी पण चालून जातं. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि हे सगळं मिश्रण छान असं फेटून घ्यायचं आहे. याची आपल्याला करायची आहे भजी. तर तेल तापलेलं आहे छान असं कडक. तर आता छोटी छोटी भजी आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. तर ही भजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, एवढी छान लागते ना तर बस, एकदम अशी कुरकुरीत होते भजी, खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करूनच बघा.
तेल एकदम छान असं कडक तापून घ्यायचं आणि जेव्हा आपण भजी सोडतो ना तेव्हा गॅस मीडियम किंवा लो फ्लेमवर ठेवायचा आहे. छान अशी भजी आपली इथे तळून झाली. याचबरोबर आपण नेक्स्ट बॅच ही तळून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान अशी म्हणजे कुरकुरीत झालेली आहे भजी. तर मी ही भजी फर्स्ट वेळेसच ट्राय केली, सगळ्यांना एवढी आवडली की मी सेकंड टाईम जेव्हा करेल ना तेव्हा थोडी जास्त क्वांटिटीमध्ये करावं लागेल, एवढी छान झाली होती. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपीज ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So take care friends and bye.